वो देखे हैं आंखों में।
विट्याच्या माजी नगराध्यक्षा, कर्तृत्ववान नेतृत्व, महीला संघटक,माननीय सौ.प्रतिभाताई वैभव पाटील वहीनीसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक-माननीय.श्री.संजय शेठ रावताळे, शहरअध्यक्ष, स्टेट अध्यक्ष आंध्रप्रदेश एन.एच.आर.पी.फोरम राजमंडरी, अध्यक्ष ह्युमन राइट्स, सिव्हिल राईट्स,अँन्टी करप्शन अँन्ड क्राईम कंट्रोलचे राजमंडरी आंध्रप्रदेश, सेक्रेटरी- दक्षिण भारत पुदुचेरी आणि लक्षद्वीप सारखे केंद्रशासित प्रदेश या राज्यामधून साऊथ इंडिया ऑर्गनायझेशन. माननीय श्री अधिराज भोसले, माननीय श्री संग्राम चव्हाण, माननीय श्री विशाल शिंदे, माननीय श्री अमितकुमार रावताळे, माननीय श्री किशोर भोसले, माननीय श्री शक्तिकुमार रावताळे, माननीय श्री शरद रावताळे, माननीय श्री सचिन रावताळे, माननीय श्री राजू मोरे, माननीय श्री राहुल चव्हाण, माननीय श्री संदीप कदम, माननीय श्री विशाल होनराव, माननीय श्री विजय सावंत, माननीय श्री अंकुश सावंत, माननीय श्री राजदीप सावंत, माननीय श्री सचिन सूर्यवंशी, माननीय श्री पवन माने, माननीय श्री गोरख नलवडे, माननीय श्री सर्जेराव चव्हाण.
लाता है तान के, रहता सबसे टकरा के। ये।